हे बघा, काही कापण्या, कोंडुळे, पुऱ्या. कोंडुळे म्हणजे तिखट पुऱ्या, असं वरण भात, मेथीची भाजी. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमचा अवतार जरा हेच आहे, कारण आम्ही आज देवीला नैवेद्य वगैरे क- करतोय ना, त्यामुळं. अंशिकाचे पप्पा आज घरी आहे. हाय, तुम्ही लय निवांत बसले. त्यांना ना फ्रेंड्स, मुलांनी इतकं परेशान केलं ना, म्हणून हे इतके नाराज होऊन बसले. अगं तोंड कसं झालंय त्यांचं इकडं बघा, ते बघा, लय परेशान केलं, लय अड्यावानी करते बघा. चला आता तुम्हाला दाखवते काय काय केलं आम्ही ते. हे बघा, काही कापण्या, कोंडुळे, पुऱ्या. कोंडुळे म्हणजे तिखट पुऱ्या, असं वरण भात, मेथीची भाजी. आमच्या इकडं असं नैवेद्य करतात. आणि घरात पण आता खूप राडा झालेला आहे. किती वाजली कुकरची. का आमच्या घरात शांतता का बरं आहे हे तुम्हाला आता समजन. हे बघा, आमचा शेर आणि शेरनी झोपलेली आहे, त्यामुळे आमच्या घरात शांतता आहे. त्याला टेन्शनमध्येच असते आमची बायका पण. जाऊन द्या, हे झोपले ना फ्रेंड्स, त्यामुळे माझं इकडचं बरंचसं काम झालं. आमच्या इकडं असा काही नैवेद्य करतात. आणि तुम्ही आता म्हणता सासूबाई काम करते आणि तू मस्त व्हिडिओ काढते, तर मी <laughs> तिथलचं काम आवरून व्हिडिओ काढायला आले, त्यामुळं बाहेर आले मी आता. शिट्टी होत होती कुकरची. आमची मॅडम आणि साहेब झोपलेत, त्यामुळं घरात शांतता आहे एकदम. तर आम्हाला कामाचा खूप लोड आलता, ते झोपले त्यामुळं आमचं काम झालं, नाहीतर अजिबात कशालाच हात नाही लावून दिला त्यांनी. मला तर किती वेळचं एकदम असं उभाच केलं, माझ्यासोबतच खेळ म्हणे, काम अजिबात करायचं नाही. बळजबरी आय हे केलं त्यांना, त्यांच्या पप्पासोबत पाठवलं आणि आवरलं काम. तेव्हा हे केलं, त्यांच्या पप्पांनी नेलं तर बाहेर त्यांना. त्यांचं चालू आहे मोबाईल बघणं. मुलं झोपले म्हणून एवढे निवांत बसले ते, आहे की नाही हो? नाहीतर काय करते. <laughs> त्यांचा चेहरा दिसत असून तुम्हाला किती टेन्शन दिलं मुलांनी. तर आम्ही कसं सांभाळत असेल बरं फ्रेंड्स तरी दिवसभर त्यांना. देवांश तर खूप त्रास देतो आता, अजिबात राहत नाही. त्यांच्या पप्पांना एक तासात एवढं टेन्शन आलं. आई मी तर दिवसभर सांभाळतो.
कसं सांभाळत असं आम्ही?
बोलत जा ना, मला सांगत
आम्हाला सवय आहे बघा, सवय आहे. काय ट्युशन थोडी लावलं होतं आम्ही <laughs> लेकरं सांभाळायचं बघा.
ट्युशन थोडं लावावं लागतं त्याला.
मग तुम्ही कसं म्हणता तुम्हाला सवय आहे? हम्म?
त्याला ट्युशन थोडं लावावं लागतं.
तुम्ही कसं म्हणता मग तुम्हाला सवय आहे? तर जाऊन द्या, आमचं चालूच राहतं. तुमच्या इकडं पाऊस वगैरे आहे का बघा. आमच्या इकडं कसा पाऊस आहे, खूप चिकचिक होती या पावसात. काय पाऊस याला काय पाऊस नाही म्हणून नुसती भुरभुर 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 येते. बघा पूर्ण अशी चिकचिक झाली पाऊस. हाय देवांश, हाय. <clears throat> कुठे गेलता तू? तिकडे गेलता भूर. आता आम्हाला आली झोप, आमचा झोपेचा टाइम झालाय. आज आमचा पूर्ण दिवस स्वयंपाक आवरण्यातच गेला, घर आवरण्यात, स्वयंपाक आवरण्यात. आताशी वेळ भेटला आम्हाला. हाय आमच्या देवांशला गडगड हाय करा. हाय हाय. बघा आम्हाला हाय करायला खूप आवडतं. हाय. आणि आता लाडूबाई आली हे बघा. हाय फ्रेंड्स, काय का आमचं एक कार्टून हाय कर. आता म्हणता यांचे अवतार असे का, यांचे तीन तीन ड्रेस बदलून झाले. पावसाच्या पाण्यात पाण्यात जाती बाहेर, पाणी भरून ठेवलेलं होतं तिथं पाणी खेळतात. तिसरा ड्रेस आहे हा सकाळपासून, तरी पण काय करणार आता, परत तसंच करतात. आणि आवरून अजिबात देत नाही आज. आज खूप हट्टाला पेटली ही पण. आणि बघा किती बेडशीट यांना सगळी उचकटली फ्रेंड्स. बघा दोघा बहीण भावांनी इथं खेळत होते, हे पूर्ण पसारा केला. काय पितो ग तो देवांश? पाणी पितो.
पेट ना मारतो.
फ्रेंड्सला मारतो, त्याला मारू नको फ्रेंड्सला.
मारू नको.
फ्रेंड्सला म्हण तुम्ही कसे आहे?
पेटला हाडतो कसे?
फ्रेंड्सला म्हण तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? काय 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 ये ये ये. हे बघा असंच करतोय आज सकाळपासून, असंच चालू आहे त्याचं. राहतो राहतो ना अचानक रडायला लागतो. औषध दिलंय तरी पण असंच करतो. पोट दुखतंय का बाय? अरे देवा, असंच चालू आहे फ्रेंड्स सकाळपासून हेच आहे. चाव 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 चालू राहतं नुसतं. खाली बस, हा बस. हे बघा आता लागले खेळायला. देवांश असाच खेळतोय खेळतोय आणि अचानक रडायला लागतोय आज. काय झालं काय की त्याला. ओय मॅडम काय करतीये? काय करती? मेकअप?
ओल करते.
आ वर जाती?
ओल जाते.
देवा तिथं जाता येईन का तुला? देवांश कुठं चालला तू हळूहळू?
ते कोण खाल्लं?
हे बघा, आणि असं काही पण खेळत राहतात हे.
मागी.
ओय देवांश, देवांश,
मम्मा तू नापी.
देवांश, का मी लपू तुला बरं एकदा.
मम्मा तू ना तू ना.
आणि पावसामुळे सगळे कपडे घरात वाळत घातलेत. ये ग अंशिका, ये ये. हे बघा हे कार्टून. ओय कपडे खाली घेत की अंधारात काय करतोय तू देवांश? हे बघा, चल इकडे, आम्ही चाललो, चल मामा चालली, चल देवांश मामा चालली, चल.
मम्मा तू कोण
कुठं नाही चालले मी. आणि मला आता सगळा पसारा आवरायचा आहे फ्रेंड्स. हे बघा पसारा, हे बघा तिसरी वेळ आहे घरात सगळं स्वयंपाकाचं बघून पण पसारा आवरण्याची.
आहे?
एका परत पसारा तिकडचा आणला इकडं. आता सगळ्या घरात पसाराच पसारा आहे.
दोन्ही.
हो, ओल्या पॅन्टी आहेत सगळ्या. हम्म. तुम्ही त्याच्या पुढे मांडला तर परत वतून देईन खाली. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, असंच इतका वैताग आला ना मला हा पसारा आवरून आवरून. हे बघा काय करणार आता, काही बोलता पण येत नाही, काहीच नाही, काहीच समजत नाही तिला. ए वेडा बाई, भर आता सगळा भर, नाही भरत,
ना ना नाही.
खाली बस. आणि आमच्या फुल पॅन्ट पावसामुळं वाळल्याच नाही, त्या देवांश खाली बसला, खाली बस म्हणलं तर. आमच्या फुल पॅन्ट सगळ्या धुवायला आहेत, पावसामुळं वाळल्याच नाही, त्यामुळे आम्ही आज छोटी छोटी पॅन्ट घातली. मांडी करून बस अंशू, अंशू मांडी करून बस बाळ.
कुठलं
हो तुटलं नाही ते सरळ कर, मांडी कर तू, मग ते सरळ होतं. तू मांडी कर अंशिका, आणि इकडे मी देते सरळ करून. देवांश तुझ्याकडं काय आहे रे, काय खेळतोय रे? भाजी घ्या, भाजी घ्या. दीदी कशी रडती रे बाळा? देवांश दीदी कशी रडती? या का दीदी कशी रडती. आणि दीदीचं तोंड कसं आहे, कसं आहे दीदीचे तोंड? ई कर बरं एकदा, आ करा दीदी, त्याला सांग आ करायचं. ए अंशिका त्याला आ करायचं सांग,
आपण जेवण
त्याच्याकडे तोंड करून म्हण ना.
इथं काय?
गोळ्या ठेवल्या मी त्याच्यात तुझ्या खेळण्यातल्या, देवांश खातो ना त्यामुळे त्याच्यात भरून ठेवल्या.
मम्मा हे काय नाही?
त्याची पुगल टाकली.
मीच टाकली. तो देवांश मग तोंडात घालतो ना काही पण, मग ते खाल्लं तर त्यानं.
टाक टाक.
बघा देवांश, ते खायचं नाहीये. छी. बघा लाडूबाई, लाडूबाई, ए लाडूबाई, तू शाळेत जाणार का ग? हा नाही नाही जायचं तुला शाळेत?
नाही. नाही.
का बरं ग? हे खेळण्यातल्या गोळ्या आहेत फ्रेंड्स, हे खेळायला काढते पण देवांश तोंडात घालतो ना, त्यामुळे सगळ्या उचलून ठेवल्या होत्या, तिला सापडल्याच पण त्या परत.
मम्मा, मी येतात टाकते बघा. बघा मी टाक.
आ छान छान. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी व्हिडिओमध्ये खास असं काहीच नव्हतं, पण मला गॅप देण्यापेक्षा काहीतरी बनवावं. आणि आज कामाचा पण खूप लोड होता.
मम्मा, ते खायचं नाही.
हे खाऊ नाही बाळा ते. आणि आमचे व्हिडिओ काय घरगुतीच असतात, तरी पण प्रयत्न करते.
मम्मा, खायचं नाही. मम्मा, चिची.
हो चिच्ची आहे बघा कशी मध्ये मध्ये बोल
मम्मा, फेकून दे चिची.
बोलायचं नाही. आणि घरगुतीच व्हिडिओ असतात, तरी पण प्रयत्न करते की काहीतरी नवीन दाखवण्याचा, जसं शक्य होईल तसं दाखवते. आणि इथून पुढं पण जसं शक्य होईल नवीन नवीन दाखवणं तसं दाखवन. तसं आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा.
हे काय आहे?